नमस्कार, PSR न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
udgir तालुक्यात पुन्हा एकदा राजकारणातील करिश्मा दिसून आला आहे आणि या करिश्म्याचं नाव आहे आमदार संजय बनसोडे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या निकालांनी एक गोष्ट ठामपणे सिद्ध केली आहे. udgir तालुक्यावर आजही आमदार संजय बनसोडेंची पकड मजबूत आहे.
udgir आणि जळकोट मतदारसंघामधून महायुतीचे 5 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी त्यांचं सर्वांचंच मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन या ठिकाणी मी करतो. उदगीरच्या जनतेनं प्रचंड मोठा विश्वास आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवलेला आहे आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र राहून udgir ग्रामीण भागातील सर्व जनतेला ज्या काही नागरिक सुविधा द्यायच्या, ज्या भुजबळने सुद्धा त्या ठिकाणी चांगला प्राप्त विजय त्या ठिकाणी करून दिला आणि आमचे निरबंध डॉक्टर दीपक सोमवंशी आणि खूप चांगल्या पद्धतीने विजय प्राप्त करून दिला. आणि हेरमधून दीपक मटके याने सुद्धा प्रचंड ऐतिहासिक विजय त्या ठिकाणी मिळवून त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि पंचायत समिती सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी सर्व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं आणि सर्व नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांनी दाखवलेल्या विश्वासास या ठिकाणी मी पात्र राहून आम्ही त्या ठिकाणी काम करू आणि हा विजय माननीय आमच्या सर्वांचे दैवत माननीय अजितदादा पवार साहेब यांना मी समर्पित या ठिकाणी मी करतो आणि अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
udgir विधानसभा मतदारसंघातील 7 जिल्हा परिषद गटांपैकी 5 गटांमध्ये महायुतीला दणदणीत यश मिळालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 उमेदवार बहुमताने विजयी, तर भाजपचे 2 उमेदवार निवडून आले आहेत. काँग्रेसनेही मोठी जिद्द दाखवत 2 जागांवर विजय मिळवला आहे. ही निवडणूक जरी कार्यकर्त्यांची असली तरी आमदार संजय बनसोडे यांनी ती स्वतःची निवडणूक असल्याप्रमाणे लढवली. प्रत्येक गट, प्रत्येक गण, सभा, पदयात्रा, मतदारांशी थेट संपर्क आणि त्यातूनच महायुतीचं वर्चस्व कायम राखण्यात ते यशस्वी ठरले. मात्र या निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसल्याचं चित्र आहे. चुकीचे उमेदवार दिल्याचे आरोप, अंतर्गत गटबाजी आणि नेत्यांमधील विसंवाद याचा परिणाम थेट निकालावर झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. वाढवणा जिल्हा परिषद गटात मात्र सामना अतिशय चुरशीचा ठरला. भाजपचे रामभाऊ तिरुके यांनी अवघ्या 280 मतांनी विजय मिळवला.
विजय आहे. वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघ हा फक्त 1997 साली भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होता. त्याच्यानंतर तिथे सातत्यानं काँग्रेस पक्षच निवडून येत गेला. पण यावेळेला वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व बहादर मतदार बंधू भगिनींनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी निवडणुकीला मताचा कौल दिला, आशीर्वाद दिला आणि काम करण्याची संधी दिली. म्हणून हा विजय खऱ्या अर्थाने त्या मतदारसंघातील सर्वसामान्य मतदारांना मी बहाल करतो.
तर काँग्रेसचे नागोराव चिमंदरे यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. या गटात अंतर्गत राजकारणाच्या चर्चांनीही वातावरण तापवलं होतं. पण शेवटी दैव बलवत्तर ठरलं. सोमनाथपूर गटात भाजपचं कमळ फुललं. नडगीरमध्ये काँग्रेसने बाजी मारली. निडेबनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा दणदणीत विजय.
त्या विकासावर आम्ही मत मागितलं मतदारसंघामध्ये आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधले जे सगळे मान्यवर लोक आहेत, परत भारतीय जनता पार्टी यांचे जे मान्यवर लोक आहेत, त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधील श्याम डावळे साहेब आहेत, तालुकाध्यक्ष आहेत बालाजी पाटील, सगळे मान्यवर लोकांनी आम्हाला सहकार्य केले. भारतीय जनता पार्टी मधील सुनील सावळेजी आहेत, अमोलजी निळोदे आहेत, गोविंदांना केंद्रे आहेत, राहुलजी केंद्रे आहेत, या सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य केले आणि एवढ्या भरघोस मताने आम्हाला निवडून दिले. सर्व जनतेला आणि सगळ्या मान्यवर लोकांना मी त्याबद्दल धन्यवाद देतो.
लोहाऱ्यात बंडखोर उमेदवाराने काँग्रेसच्या चिन्हावर यश मिळवलं. हेर आणि तोगरी गटातही राष्ट्रवादी काँग्रेसने आपली ताकद
जे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना मी ह्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नंतर महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री तथा udgir विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते विकासपुरुष माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब यांना हा विजय मी समर्पित करतो. सर्व मतदार बंधू भगिनीनं दिलेला ठेवलेला हा विश्वास आणि मला जवळपास 5628 मताधिक्याने हा विजय मत दिलं, त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनीचं मी आभार व्यक्त करतो.
दाखवून दिली. पंचायत समिती गणांमध्येही चित्र स्पष्ट आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष उमेदवारांनी स्वतंत्रपणे आपली ताकद सिद्ध केली आहे. काही ठिकाणी सत्ताधाऱ्यांना धक्का तर काही ठिकाणी नव्या नेतृत्वाचा उदय पाहायला मिळतोय. एकूणच काय तर udgir तालुक्यात आमदार संजय बनसोडेंची जादू कायम आहे. महायुतीने बहुमत राखलं आहे आणि पुढील राजकारणाची दिशा ठरवणारा हा निकाल ठरला आहे.